माझ्यासाठी तुम्ही एवढं थांबलात, त्या अपेक्षा सगळ्या पूर्ण करणार. आणि तुम्हाला माहिती आहे की लांबोरे बुवा देणार. आपण कुणाची उधारी ठेवत नाही आणि जीएसटी सकट परत देऊन टाकतो, व्याजा सकट. एवढ्या जर आया बहिणी परत थांबत असतील, म्हातारे कोतारे थांबत असतील, अरे कुछ तो रहेगा लांबोरे के पास. ए पोरांनो, झोपलाव? 15 मिनिटं मला फक्त द्या, 15 मिनिटं. एका डायलॉग मध्ये यांची बारी पुसून काढू. बघायचं आहे? बघायचं आहे? ताकद काय असते शब्दात? अरे एवढ्या रात्री घातलेत या शक्तितुऱ्यासाठी, एवढी वर्ष घासलेली आहेत, ते काय येडा म्हणून घासली आहेत? एका डायलॉग मध्ये यांची बारी पुसून काढू. बघा, यांचं नॉलेज सांगतो तुम्हाला. काय बोललं? पाऊस आला काय रे? हाय ना? आमची पाठ काय हे शक्तीवाले सोडत नाही आणि पाऊस पण सोडत नाही. हे काय बोललं? तो बायकोचा विषय आणि सासऱ्याचा विषय. यांचं एक वाक्य होतं, डायरेक्ट बोलतात, हे जर रात्रीचं इकडं आहेत तर यांच्या बायकोची रात्र कोण भागवतो, यांचं वाक्य आहे. त्याच्यावर आम्ही विषय बोललो, तो यांना त्रास झाला. मग येऊन सांगतात, काय त्यांचं गाणं आहे सांगतो तुम्हाला. बघा, एका वाक्यात त्यांची बारी पुसून काढतो. यांच्या वस्तादांना बोलायची गरजच नाही मला. या ठिकाणी माझे मित्र स्वरूप कुरूप माऊली आलेले आहेत, मानाचा मुजरा तुम्हाला. अनेक मंडळी माझे गावातले आहे. बघा, यांच्या म्हणतात माझ्या कवींना मान द्या, माझ्या बापसाला मान द्या. तुमचे जे वडील आहेत, तुम्ही ज्यांना पप्पा म्हणता, तुमच्या वस्ताद आहेत, त्यांचा वस्तादपदी मानच आहे. पण तुमच्या वस्तादान कुणी, मी त्यांना बोलतच नाही, मी तुमच्या कवीला बोलतोय. अहो, हे कृष्णाला बोलतात बा जवाड्या, नंतर कृष्णाला बोलले भाड्या, त्यांना बोलायचं होतं मला. कृष्णाला घालून बोलले त्या बारीत. जर कृष्णाला बा जवाड्या बोलतात, कृष्णाला भाड्या बोलतात, या कवीला मी काय बोलायला पाहिजे हो? कवीला मी येड झावा बोललो पाहिजे. मी बोललो, चुकलं माझं? तुम्ही हिंदू आहात, तुमच्या देवाला भाड्या बोलेल तुम्ही सहन कराल काय हो? नाही ना? मग हे वाक्य लिहिणाऱ्याला मी येड झावा बोललो, पण चपलीनं मारला पाहिजे हो आता. योगायोगानं हा याचा बाप निघाला. मग ही माझी काय चूक आहे? आता यांचं खोडून काढतो हे वाक्य. त्याच्यानंतर पुढच्या गोष्टीत बोलतात काय, जीवाभावाची असून नाती टाकली क्षणात तोडून, अरे सखारामन दिले तुझ्या आईला सोडून. माझ्या वडिलांचं नाव सखाराम, बरोबर आहे? त्यांना ते म्हणायचं होतं. आता सखाराम कोण? माझा बाप. का बाप? मी तुरेवाला आहे, पुरुषाची बाजू मांडणार, म्हणजे राम कोणाचा? माझा. शक्तितुरा कसा बघायचा तुम्हाला सांगतो. बाप माझा कोण? सखाराम, कारण तुरेवाला आहे. पुरुषाची बाजू मी मांडणार, ह्यांनी मांडायची बाईची बाजू. मग सीता ह्यांची आई झाली, कारण हे शक्तीवालं, बाईची बाजू मांडतात विशाल करंबळे, बरोबर?
आईला सोडून नेली म्हणजे सीतेला सोडून नेली, म्हणजे ह्यांच्या आईशीला सोडून नेली. अरे होय की नाही? एका मिनिटात बारी संपत बघा. म्हणजे माझ्या सकारामानं हिच्या आईशीला सोडली. ए पटलं तुम्हाला? चंदूगुरव इथं आहेत, सगळं नामवंत आहेत. आईला हा तेच बोलतो. यांनी 200 रुपये दिलेत मुळारामाचा गण गायला. ऐका ना, मला बारीक थोडस बोलतो. माझ्या बापानं ह्याच्या आईशीला सोडली, लय मोठा प्रॉब्लेम झाला. माझ्या सकारामानं ह्याच्या आईशीला आज लांजा सोडली. आरा आरा, ही होती यांची बारी एका मिनिटात. बाकी शास्त्रात तुझ्या बापाच्या बापाला पण झपायचं नाही. पहिलं गाणं घेतोय, पहिलं घेतो त्या इकडं. ती जुनी वैतला, जुनी वैतला पहिलं दे कसा अर्पण. त्याच्या आधी एक रेडकूचा घ्याव, लांबोरेचा लांबोरा रेडा. हा त्याचा भाग कसा का? अहो यांच्या उभ्या आयुष्यात त्यांनी घासली ना तरी लांबोरे बुवाची बरोबरी करायची यांची लायकीच नाही हो. हे काय सांगतात हे कालचे आंडू पांडू काय बोलतो बघा. हा म्हशीचा विषय. चुडी मजा न देगी, कंगन मजा न देगा. यांची चाल आहे, यांची चाल. हा दोन शिंगान दिसतय भडकू, दोन शिंगान दिसतय भडकू, बिनकामाचं हाय चिडकू. आज लोणा लागतोय सडकू, आज लोणा लागतोय सडकू, काळ्या म्हशीचं रेटतय रेडकू. दोन शिंगान दिसतय भडकू, बिनकामाचं हाय चिडकू. दोन शिंगान दिसतय भडकू, बिनकामाचं हाय भडकू. आज लोणा लागलाय सडकू, आज लोणा लागलाय सडकू, काळ्या म्हशीचं रेटतय रेडकू.
दिसतंय भडकू,
बिनकामाचं हाय चिडकू. दोन शिंगान दिसतय भडकू, बिनकामाचं हाय रडकू. या ठिकाणी बापावर गेलं म्हणतात बायकोला कोण कोण लाजवतो. बोललोय तर बायका बिकांचा विषय आता आलं. यांची हीच लायकी, हीच पर्यंत त्यांची उडी. आता घ्या चढवून. यांच्या कवीचं नाव, यांच्या गुरुचं नाव विजय आहे, विजय. हे पोरांनो, सकाराम पाहिजे ना, घ्या चढवून. आपण कुणाची उदारी ठेवत नसतो. यांच्या बापाला पण घाबरत नसतो, यांच्या बापाच्या बापाला पण घाबरत नसतो. हा आता शिखंडीचा विषय आपण कधी असापर्यंत गायलाच नव्हता. आपण असे वरवरचे गमतीचे विषय द्यायचो, यांना नको आहेत ते घ्या घ्या चढवून. यांच्या बापाचं नाव विजय, यांच्या वस्तादांचं नाव विजय. हे आता होतं ना, ते म्हणतात लांजाच्या काल्या रेड्या, लाजाच्या काळ तोंड्या. आता बाजूला होता, आता काळ तोंडा होता. आता फॉरेनर होता काय हो?
आता होता उभा होता, फॉरेनर होता. माऊली नमस्कार. मग म्हटलं लांजाच्या तुझा बाप जो काळा कोळसा हाय त्या लांजाच्या कोळशाच्या बाजूला उभा कर, एवढाच प्रश्न. तुझा बाप असेल तू घेऊन जा, त्याच्या मांडीवर बस, त्या मांडीवर काय करायचं कर, आता टिंबा टिंबा मध्ये कर, आपल्याला काय लेणं देणं आहे. तुम्ही दोघांची काय मारून घ्यायची मारा. इकडं मला त्रास होता का म्हणे, काय विषय का तो यायचा. सूडबुद्धी होती मनात, नीतिमत्तेनं केलाय घात, नीच कपटात रोवून पाय. हा एक गाणं असं लागल. आता आजपासून इंजेक्शन सुरू, अजूनपर्यंत गोळ्यांवर होतो, याने ऐकली नाही. अरे हे काय सांगतात, आज लांजामध्ये काहीतरी थोडंसं एक मर्यादा होत्या मला, उद्या आरपुड्यात ह्यांनी फक्त मला असं कळ काढूनच दाखवावे असे घरातले विषय आणि फरातले विषय. घोडा लाविना ना, घोडा दिवसाचा नांगरा सकट बैल लाविना ना. हे काय जागजागर ह्यांचा एक कवी लय मोठा आहे ना, या कवीची लायकी असेल, कवीने द्यायचा, तुमच्यातल्या कोणीतरी उठायचा, एक विषय द्यायचा, चाल द्यायची. ह्यांच्या कवीने बांधायच्या नंतर मी बांधतो एका मिनिटात. हा हिंमत नसल त्या शकण्या तुमच्या ठेवायच्या. विषय कसा घेतोय आता, कसा बांबू सकट लागल बघा, खोटी मारतोय बघा. तुमच्या तोंडातून असे शब्द शोभत नाही, म्हणजे ह्यानं उडून जायचं नाही, मी उपन नाही करायचं. याला काय अर्थ आहे की नाही? शिक्षण माझं तिकडं बारीत आहे, बारी बारी सारखे होणार. काय म्हणतो बघा, सूडबुद्धी होती मनात, नीतिमत्तेनं केलंय घात, नीच कपटात रोवून पाय. मंडळी कथा ही ऐकता काय, मंडळी कथा ही ऐकता काय, हा विजयी हिजडा हाय. मंडळी कथा ही ऐकता काय, हा विजय हिजडा हाय. मंडळी कथा ही ऐकता काय, हा विजयी हिजडा हाय. मंडळी कथा ही ऐकता काय, हा विजयी हिजडा हाय. हा हिजडा म्हणजे खऱ्या अर्थानं पूर्वजन्माची बाई,
पूर्वजन्माची बाई, पूर्वजन्माची बाई.
काढल गाठा द्वेष मनात, वरदान मागून घेई,
वरदान मागून घेई, वरदान मागून घेई.
भीष्माने न करलेला अंबेला पट करलेला, डावहीच्या मनात हाय, डावहीच्या मनात हाय. ही कथा ही ऐकता काय, ही कथा ही ऐकता काय, महाविजयी हिजडा हाय. ही कथा ही ऐकता काय, महाविजयी हिजडा हाय.
कथा ऐकता काय, विजय हिजडा. कथा ऐकता काय, विजय हिजडा.
सूड बुद्धी होती मनात, नीतिमत्तेनं केलाय घात. सूड बुद्धी होती मनात, नीतिमत्तेनं केलाय घात. नीच कपटात रोवून पार म्हणजे
कथा ऐकता काय
हा विजय
कथा ऐकता काय हा विजय हिजडा, कथा ऐकता काय हा विजय हिजडा, कथा ऐकता काय विजय हिजडा.
काळ्या चोचीचा विषय म्हणून तो एक डायलॉग होता की लांजाच्या पब्लिकची आज इथं साक्ष आहे आणि या आमच्या निकंबुवाचं माझ्या लाल चोचीवर लक्ष आहे. कुठं कुठं लक्ष आहे तुमचा? सगळाच मोठा, याव मोठा. सकारामचा विषय. यांच्या आईशीचं नाव राजेश्री. मी त्यांना काय म्हणत नाही, सगळी कुंडली आहे, हजारदा सांगितलेलं आहे, झाकली मूठ 1.25 लाखाची. ही फक्त सुरुवात आहे, ट्रेलर. तुम्हाला दोघांनाही समाजात नाक मुठीत घेऊन वावरायला लावीन, सांगून ठेवतोय. फिरून देणार नाही समाजात. तुमची असली, तुमची लायकी नसलेली जी काय तुमची आबादी आहे ती इथं काढली जाईल. शाप नागडा करीन. तुम्ही माझ्यासोबत सोडा, शक्ती तुरास सोडाल. हरपुडात तुम्ही आहेत. कसं विषय देतो बघायचा. एक अजून एक विषय घ्यायचा. याच्या आयुष्याचं नाव राजेश्री, माझ्या औषधाचं नाव सखाराम, ह्याच्या आयुष्याचं नाव राजेश्री. घ्या बाबा, आपण कुणाची उदारी ठेवत नाही. घ्या. मन मनात गुंतवून, मन मनात गुंतवून राजा इंद्राला विसरून. राजा इंद्राला, ह्याच्या दुसऱ्या बापसाचं नाव राजेंद्र. दोन दोन बाप आहे त्याचं. हा, दोन दोन बाप आहे. तर मी राजा इंद्राला म्हणतोय, राजेंद्र म्हणतोय. मी राजेंद्र म्हणत नाही, राजा इंद्रा म्हणतोय. हा, राजेंद्र म्हणजे राजा इंद्र आहे, तोच आहे. मन मनात केसामध्ये गजरा, मन मनात गुंतवून राजा इंद्राला विसरून, होऊन दुसऱ्याच्या अधीन, होऊन दुसऱ्याच्या अधीन पाप केलं राजश्रीन. होऊन दुसऱ्याच्या अधीन पाप केलं राजश्रीन.
होऊन दुसऱ्याच्या अधीन पाप केलं राजश्रीन, होऊन दुसऱ्याच्या अधीन पाप केलं राजश्रीन.
मन मनात गुंतवून, मन मनात गुंतवून राजा इंद्राला विसरून, मन मनात गुंतवून राजा इंद्राला विसरून,
होऊन दुसऱ्याच्या अधीन पाप केलं राजश्रीन, होऊन दुसऱ्याच्या अधीन पाप केलं राजश्रीन.
सची आणि ऋषकपिन बघून मोका साधलाय डाव.
बघून कोका साधलाय डाव, बघून कोका साधलाय डाव.
इंद्र नव्हता हजर तिथं, भेटलाय चांगला भलता वाव.
भेटलाय चांगला भलता वाव, भेटलाय चांगला भलता वाव.
हो, केला अंग संग जुळवून, एकमेकाला भुलवून, केला अंग संग जुळवून, एकमेकाला भुलवून, होऊन दुसऱ्याच्या अधीन, पाप केलं राजश्रीन, होऊन दुसऱ्याच्या अधीन, पाप केलं राजश्रीन.
हो दुसऱ्याच्या अधीन, पाप केलं राजश्रीन, हो दुसऱ्याच्या अधीन, पाप केलं राजश्रीन.
माझ्या सखारामनं यांची आई सोडली हा विषय. विजयी हिजडा आहे. हिजडा विजय म्हणजे काय ते सांगायला लागेल. शिखंडी होता, शिखंडी. महाभारतात हा जो हिजडा होता आणि खऱ्या अर्थानं विजय त्यानं मिळवला होता. अंबिकेचं पहिली जी अंबी होती तिचं स्वरूप, आणि तो विजयी झाला, तो विजयी झाला हिजडा, तो विजयी झाला. तो यांच्या विजय हिजडा म्हणत ना, हे दुसरं होतं ना बाजूला होतं, त्यांनी गाणं म्हटलं, त्यांना त्यांचं नाव विजय आहे, त्यांना हिजडा म्हणत नाही आहे, तर त्यांनी वळून घ्यायचं नाही. मी हजारदा सांगतो, तुम्ही खरा विषय गायलात, तुम्ही बायकोचा विषय गायलात, तुमचं नाक शाप कापून टाकेन असं चार चौघात. अजून आवर घाला, अजून आवर घाला, नाही तर साम दाम दंडभेद असा खुटार होईन, आयुष्यात कधी निघणार नाही. आणि ह्या माझ्या लांजाच्या भूमीत सांगतो, एवढं तुम्ही समजून जावा. आता हे एवढं मोठं कवी शान, यांना मान पाहिजे, सन्मान पाहिजे, या मचमच्यांना आणि मिचमिच्यांना सन्मान पाहिजे. आदिमायेचा मांड आहे, नवरात्र आहे, हा लांजा शास्त्राचा आमचा तालुका आहे. नवरात्री या आदिमायेचा उदो उदो करायचा असतो, नवरात्रीचं गाणं म्हणायचं असतं. यांच्या कवीनं लिहून दिलं काय हो? याने नवरात्रीचं गाणं गायलं? अरे नाही गायलं. मग ह्या कवीला कसला मान द्यायचा? या कवीला कसला मान द्यायचा माऊली? मुळारंभाचा मी गण गायला, यांची लायकी होती का द्यायचा भाग? दोन शब्द बोलू, यांनी 200 रुपये दिले आहेत, घेतो हा. या ठिकाणी गीतकार गायक समीर आदवडे माऊली दापोलीतून, चिखलगाव इथून 100 रुपयाचं पारितोषिक आलंय, धन्यवाद. त्यांचं म्हणणं आहे की जो मुळारंभाचा मी गण गायला त्यांनी जरासा तरी भाग द्यायचा होता. मी गण गवळण कुठली गायले नाही, हे गण गवळण कुठलं गातात, ही यांची एवढीच सरड्याची धाव कोकणापर्यंत. काय म्हणतोय बघा, त्यांची फरमाईश आहे जो आजचा गण गायला. मुळारंभ तू आदी आरंभ, त्या कवीला दुसऱ्यांचा त्या लांबोऱ्या आमच्या सचिन कदमचा विषय आणि त्याला आमचे महाकाळ बुवा त्यांचे दोन तीन विषय घेऊन आपल्याला लिवायचं आणि पोरग्याला द्यायचं. मग पोरग्याला शानपणा सांगायचा, माझ्या कवीला असं म्हण, माझ्या कवी. कोण आहे बे तू? कोण आहे कोण तू? कवी काय का आहे काय ह्याच्यात आहे? मूळ आरंभ तू आदी आरंभ, आत्मसंभ नाही दंभ, विश्वपती परांभ. कधी ऐकलं नाही का असे शब्द? अरे माज नाही करत, एवढं समाजाला दिलंय, शक्ती तुला वेडवाकडं दिलंय आणि त्याच्यानंतर मी माज करतोय आणि आपलेपणाला माज करतोय. हा, मूळ आरंभ तू आदी आरंभ, मूळ आरंभ तू आदी आरंभ, आत्मसंभ नाही दंभ, विश्वपती परांभ, आत्मसंभ नाही दंभ, विश्वपती परांभ. मूळ आरंभ
तू आदी आरंभ, मूळ आरंभ तू आदी आरंभ,
आत्मसंभ नाही दंभ, विश्वपती परांभ, आत्मसंभ नाही दंभ, विश्वपती परांभ.
मूळ आरंभ तू आदी आरंभ, मूळ आरंभ तू आदी आरंभ.
घराचे विषय काढलेत, बायकोला लाजवली, ह्याने सोडले, त्याने सोडली, असले भंगार विषय जे जुने झालेत. उद्यापासनं मी सांगितलं होतं, मला वाटलं आधी हे सरळ करतील बारी, प्रेमानं बोलत होते, पण गाणी घाणेरडी जी आया बहिणींना त्रासदायक आहेत ती. अरे अशी गाणी 5 मिनिटात होतील परमेश्वर कृपेने. आणि उद्या तुम्ही किती सरळ जायचं, उद्या तुमच्या घराची आबरू with on record, online, on YouTube, तुमच्या घराचा बाजार उद्या हाय. दुसऱ्यांच्या घरापर्यंत जाता, मग तुम्ही तयारी ठेवायची स्वतःच्या घराची बद्दल ऐकायची. माऊली, माझी इच्छा नाही आहे, ही काय म्हणतात की तुमच्याकडून शोभत नाही, पण ह्याने आईवर बोलावं, ह्याने बायकोवर बोलावं, ह्याने आमच्या रंगावर बोलावं आणि आम्ही शांत राहायचं, ह्यांच्यावर काही बोलायचं नाही. यांचं घेऊन खाल्लंय. उद्याची बारी. आता काय जास्त बोलत नाही, माझा लांजा आहे, या लांजात माझ्याकडून काही लोकांच्या अपेक्षा आहेत, पण असले येड झवे असल्यानंतर त्यांना तशी उत्तरं द्यावी लागतात, तशी उत्तरं द्यावी लागतात. म्हणून आता या मंडळावरती एक गाणं म्हणतोय.